Kakasaheb Gadgil यांच्या पत्नीने स्वतःचं मंगळसूत्र तोडलं आणि ती बांधकाम करून घेतली.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एखाद्या वास्तूचा इतिहास हा कमीत कमी त्या वास्तूमध्ये ज्या पक्षाचं कार्य सुरू आहे त्याच्यासाठी तरी निश्चितपणे प्रेरणादायी असतो आणि त्याहून तो अधिक प्रेरणादायी केव्हा होतो जेव्हा तिथे आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचं हस्ताक्षर असतं. पण ह्या पुण्यातल्या काँग्रेस भवनच्या बांधकामाची कहाणीच इंटरेस्टिंग आहे. हे दरेकर आहेत, मला महाबळेश्वरला भेटले होते आणि दरेकरांना मी एक कागदपत्र शोधायला सांगितली होती, ती काय आहेत ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगेल. पण दरेकर साहेब, तुम्ही म्हणालात की खालचं फक्त बांधकाम आधी झालं, ही 2 एकर जागा होती ना?
नाही, ही या प्रॉपर्टी ही काँग्रेस कमिटीची प्रॉपर्टी, काँग्रेस पक्षाच्या नावावर असलेली प्रॉपर्टी. हे जी का क्षेत्र होतं 2 एकरचं, 2 एकरचं क्षेत्र असताना त्या काळी 1932-34ला नगरपालिका असताना ती नगरपालिकेच्या रोडसाठी ती जागा काही मागितली ह्या ज्या आपण चालतोय आता त्याच्या डाव्या बाजूला, आणि त्यातली 2 एकर जवळजवळ 2 एकरमधली निम्मी जागाच्या वर जागा रस्त्यासाठी गेली.
ह्या बाजूला,
आणि रस्त्यासाठी गेल्यानंतर राहिलेली उर्वरित जी जागा होती ती 1932 का 33 साली त्यावेळच्या काँग्रेस कमिटीने ठराव केला की आपल्याला जेणेकरून काँग्रेस हाऊस इथं बांधकाम करायचं. त्याचं बांधकाम करताना त्यावेळचे जे ट्रस्टी होते, जेधे बाबूराव जेधे होते, काकासाहेब गाडगीळ होते, गुलाबचंदजी होते, हे जे जुने ट्रस्टी होते त्यांनी ते बांधकामाला ठीक आहे आपण वर्गणी रूपाने आपले खिशातले पैसे टाकून आपण बांधकाम करू. मग राहिलेल्या जागेवर बांधकाम करायचं ठरलं.
आधी खालचं झालं ना.
हां, मग त्याच्यानंतर हळूहळू सुरुवात केली, काही त्यांनी रक्कम जमा केली, स्वतःची खिशातली टाकली आणि रक्कम जमा केल्यानंतर खालचं फाउंडेशन केलं. फाउंडेशन केल्यानंतर हळूहळू एक एक रूम बांधून त्यांनी खालचा एक मजला तयार केला. एक मजला तयार केल्यानंतर त्यावेळच्या 1932 साली त्यावेळेला ठराव केल्यानंतर त्याचं बांधकाम 1937ला चालू केलं, 24/2/1937ला, आणि 1940 साली बांधकाम पूर्ण झालं खालच्या मजल्याचं. खालच्या मजल्याचं हा जो खालचा बेस येतो त्याचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेला त्या ट्रस्टींनी असं ठरवलं की येणारे त्यावेळेला काय हॉटेल बिटेल हा प्रकार नव्हता.
नव्हता.
ज्या वेळेला कार्यकर्ते यायचे वेगवेगळे, त्यांना राहण्याची व्यवस्था किंवा काय एक मजला वर बांधू असं त्यांनी त्यावेळेला ठरवलं. मग पैसे नव्हते, पैसे नव्हते तर पैसे आणायचे कसे? बांधकाम त्यावेळेला सोपं नव्हतं ना, जरी नदी शेजारी असेल तरी बाकीच्या गोष्टी लागतच होत्या. मग त्यावेळेला काकासाहेब गाडगीळ यांच्या पत्नीने स्वतःचं मंगळसूत्र तोडलं आणि ती बांधकाम करून घेतलं.
अच्छा, म्हणजे हे जे काँग्रेस भवन आहे पुण्यातलं, हे काकासाहेब गाडगिळांच्या पत्नीनी स्वतःचं मंगळसूत्र विकून
हां, मंगळसूत्र विकून आणि ह्या बांधकामाला पैसे दिले, तेव्हा हे पूर्ण झालं. आणि ह्याची हिस्ट्री अशी आहे की 1937ला ह्याचं बांधकामाला सुरुवात केली दुसऱ्या महिन्यात, आणि दुसऱ्या महिन्यातच 1940ला महात्मा गांधींच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं.
आणि महात्मा गांधीजींचं हस्ताक्षर तिथे आहे, मी तुम्हाला ते दाखवेन. पण आधी ही वास्तू समजून घ्या ना. काँग्रेसचा विचार आज भलेही बहुसंख्याकांना आवडत नाही आणि बहुसंख्याकांना आवडत नाही ते तर दिसतंच आहे ना मतपेटीतनं, परंतु काँग्रेस पक्षाची परंपरा, लिगसी, काँग्रेस पक्षानं ह्या देशात राजकारण करत असताना स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर जी काही एक अमीट छाप इथल्या जनतेवरती टाकलेली आहे ती ह्या वास्तूच्या संदर्भात ती पण आपण बघूया. इथे महात्माजींचा पुतळा दिसतोय मला.
हे काय वरती
हां, वर चरखा गांधीजींचा.
हे इथं नारायण दाभाडेंचं पण दाखवा ही स्टोरी.
हा हो, हा वर जो आहे तो महात्माजींचा पुतळा आहे. हा पण तेवढाच जुना
तेवढा त्यावेळेलाच केलेलं आहे, हयात असताना.
आहे. महात्मा गांधीजी हयात असताना. बरं,
नाही, ते वारले होते तेव्हा, ते वारले होते तेव्हा, त्याच्यानंतर केला तेव्हा ते त्यावेळेस आहे सारखा
हा, त्याच्यानंतर वर जो दिसतोय तो चरखा आहे. हा, त्याच्यानंतर आहे तो काँग्रेस पक्षाचा हात आणि त्याच्यावरही जे दिसतं ते काँग्रेस भवन.
हात पंजा, ती आहे काँग्रेस भवन.
पण आता काँग्रेस पक्षाचं चिन्ह 4 वेळेला बदललं.
हा, मग ज्या वेळेला चिन्ह बदललं त्यावेळेला आम्ही हे चिन्ह लावलं प्रत्येक वेळेला, तर त्यावेळेला लावलं.
अच्छा, म्हणजे प्रत्येक वेळेला चिन्ह काढलं.
तिथं जे डाव्या हाताला यशवंतराव चव्हाण साहेब, इकडं जे आहेत हे नारायण दाभाडे म्हणून आहेत.
समोर जे आहे ते यशवंतराव चव्हाण आहेत आणि हे जे दाभाडे साहेब आहेत.
हे नारायण दाभाडे पुण्यातले वास्तव्य करणारे होते. 47चं जेव्हा बंड झालं इंग्रजांविरुद्ध, त्यावेळेला नारायण दाभाडे दाभाडे फॅमिली ह्याच्यात राहायची आपल्या शिवाजीनगर गावठाणा. तर नारायण दाभाडे आल्यानंतर चले जावचा नारा महात्मा गांधीजींनी दिलता. त्यावेळेला हे नारायण दाभाडे इथं आले, त्यांनी तिरंगा झेंडा हातात घेतला. त्यावेळेला ह्या जागी हे इथं जे आपण उभा आहोत, हा इथे गावठाणातनं हे कंपाऊंड नव्हतं त्यावेळेला, गावठाणातनं तिरंगा घेऊन आल्यानंतर ह्या इथं त्यांना गोळी मारली इंग्रजांनी.
इथे इथे ह्या
ह्या इथं त्यांचं वय वर्ष होतं 9, फक्त 9 वर्षाचं.
फक्त.
त्यांची हिस्ट्री तिथं लिहिलेली. 9 वर्षाचे असताना त्यांना गोळी मारली आणि तिथं ते शहीद झाले. म्हणून हुतात्मा नारायण दाभाडे हे त्यांच्या आयुष्यात त्यांनी केलेलं जे मोलाचं देश स्वातंत्र्यासाठी त्याच्याकरता ते लावलेलं त्यांचं
ते बहुधा 16 वर्षाचे होते ते. पण त्याच्यानंतर आता काँग्रेस पक्षाच्या ह्या वास्तूनं अनेक असे ऐतिहासिक प्रसंग बघितले असतील ना, जसे की
सगळे अनेक म्हणजे ज्या वेळेला वास्तू ही दोन काँग्रेस वेगळी वेगळी झाली
कधीची? 98ची?
पवारसाहेब ज्यावेळेला गेले त्यावेळेला दोन काँग्रेस वेगळी वेगळी झाली.
अच्छा, हां.
दोन काँग्रेस वेगळी वेगळी झाल्यानंतर काही लोक इथं ताबा घ्यायला आले.
बरं, हां, तेव्हा बाका प्रसंग उद्भवला होता.
त्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली की ताबा घ्यायला आल्यानंतर आमच्या ज्या महिला काँग्रेसचे कार्यकर्ते होते, काही पुरुष होते, त्यांनी इथं 8 दिवस स्वतःला कोंडून घेऊन बसले होते. 8 दिवस.
तुम्ही होते की नाही?
त्यावेळेला मी लहान होतो. त्यावेळेला या लोकांनी म्हणजे जुनी जे आज आहेत ते सांगतात की महिला इथं 8 दिवस आतमध्ये होत्या, या रूममध्ये कोंडून बसल्या होत्या, कोंडून घेतलं होतं स्वतःला. आणि मग कोर्टाने काही वर्ण हे झाल्यानंतर तो ताबा काँग्रेसच्या ताब्यात आला आणि मग काँग्रेसने परत वास्तू चालू पवार साहेबांनी दुसरी.
पवार साहेबांनी दुसरी वास्तू. आता हे तुमचं शहर अध्यक्षाचं ऑफिस
हे शहर अध्यक्षाचं केबिन आहे, पलीकडं आमचं इंटकचं केबिन आहे, त्याच्या पलीकडं सेवादलाचं आहे, त्याच्या काय पलीकडं महिला काँग्रेस आदर सेल्स आहे. म्हणजे प्रत्येकाला
किती टर्म नगरसेवक?
चौथी टर्म.
बरं, तुमच्या पहिल्या 3 टर्म मध्ये केलेली महत्वाची कामं तुम्ही, हे काय तुमचं काँग्रेस?
हे आमचं ऑफिस स्टॉप सगळा बसतो हां, व्यवस्था हे ऑफिस स्टॉप सगळं या इकडं.
इथे. ऑफिस स्टॉपसाठीची व्यवस्था आहे. जेव्हा जेव्हा महायुतीचं सरकार होतं त्या काळामध्ये इथे गजबज असेल खूप.
हां, हा, गजबज होती.
का हो, तुम्ही तर खूप बघितलं असेल काँग्रेसचं हे सगळं.
हो, अर्थात म्हणजे आम्ही काँग्रेस पासूनच याच्यामध्ये.
या. पण त्यांनी किस्सा सांगितला, पवार साहेबांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी केली
हा.
त्यावेळेला
तेव्हा इथे ताबा घेण्यासाठी बराच संघर्ष झाला.
हो, ते आले होते, पण शेवटी नैतिक अधिकार हा जो काँग्रेसचा होता, कारण सोनियाजी आणि या ज्या अध्यक्ष होत्या त्या इंडियन नॅशनल काँग्रेस मूळ काँग्रेस होता आणि हे काँग्रेस कार्यालय मूळ काँग्रेसचं आहे. हा महत्वाचा फरक आहे.
आणि आता हे तुमचं
ज्येष्ठ नागरिक संघाचं कार्यालय आज बी चालू आहे आमचं इथं. हे
आता मला एक वेगळा प्रश्न तुम्हाला दोघांना विचारायचा आहे. काँग्रेसमध्ये सेवादल होतं, काँग्रेसची सर्वोदयी चळवळ होती, आता इथे इंटक पण आहे, तुमचं ज्येष्ठ काय तुमचं नागरिकांचं, मग हे सगळं हळूहळू लयाला कसं गेलं?
असं कसं आहे की संघटनेची जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावर दिलेली आहे त्यांचं पण कर्तव्य आहे की संघटना पुढे वाढवायला पाहिजे.
हां.
तर काही गोष्टी आता स्थित्यंतर झाली, राजकीय स्थित्यंतर झाली, महाविकास आघाडी, महायुती, अनेक अर्थाने सत्ताधारी हॅरेस करतायत आमच्या लोकांना. त्यांना व्यक्तिगत तोंड देत देत लोक वाटचाल करतायत. म्हणजे कुणाचं काही कुणाचं काही कुठल्याही लेवलला, फार कौटुंबिक लेवलपर्यंत जाऊन व्यावसायिक त्यांच्या संस्था असतील, काही असतील. कारण महायुती आणि भाजपाच्या लोकांना एक माहिती आहे की ह्यांना जर सक्षम प्रतिस्पर्धी जर कोण असेल तर तो फक्त आणि फक्त काँग्रेस आहे आणि राहुलजीच त्याला उत्तर देऊ शकतात.
पण हे आहे काँग्रेस भवनचं तुमचं, जेव्हा शंकरराव देव हे प्रांताध्यक्ष होते तेव्हा पाचोरा इथं 10 जुलै 1937ला प्रांतिक काँग्रेस कमिटीनं काँग्रेस भवन बांधण्याचा ठराव केला.
हो हो.
पण मला हे सांगत होते की इथे खरं तर संसद होणार होते, हे काय प्रकार आहे नेमका?
इथं एक काळ महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचं कार्यालय होतं, परंतु संयुक्त महाराष्ट्रानंतर जेव्हा मुंबईसह महाराष्ट्र झाला तेव्हा मुंबई ही राजधानी झाल्यावर टिळक भवनला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं कार्यालय झालं.
ते दादरचं जे आहे.
दादरचं.
त्याच्या अगोदर जेव्हा मुंबई महाराष्ट्रात नव्हती तेव्हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं कार्यालय हेच होतं. विठ्ठलराव गाडगीळ, काकासाहेब गाडगीळ वगैरे सगळे ह्या ठिकाणी बसायचे, ह्या ठिकाणी काँग्रेस कमिटी चालायची. यशवंतराव चव्हाण साहेब त्यावेळेला इकडे येत होते. आणि जसं काउन्सिल हॉल महाराष्ट्राचा तेव्हा विधानसभा होती तसं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं हे कार्यालय होतं.
पण आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडं त्यांची एक स्वतःची विचारसत्र आहेत, हां, वेळोवेळी तिथे प्रशिक्षणाचे वर्ग चालतात. आपला जो काही विचार आहे तो विचार कार्यकर्त्यापासून ते लोकप्रतिनिधीपर्यंत त्यांनी अंगीकारावा आणि तसं वर्तन करावं अशा पद्धतीची अपेक्षा असते, बरोबर? तुम्ही आता लोकप्रतिनिधी होतात आहात म्हणून विचारतो, आता काँग्रेसला उभारी आणण्याच्या दृष्टीने काय करायला लागेल?
नाही, आज बी देखील काँग्रेसचं सेवादल चालू आहे. सेवादलामार्फत आजही कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण घेतलं जातं. काँग्रेस कार्यकर्त्यांचे वेळोवेळी येणारे जे आमच्याकडे पाहुणे आहेत महाराष्ट्रातला, वेगवेगळ्या ठिकाणचे, वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्यांचं देखील प्रशिक्षण दिलं जातं. आज देखील आमची साप्ताहिक बैठक होती. आज देखील कार्यकर्त्यांना आमचे सिनियर लीडर गोपाळदादा असतील किंवा अनेक असे, ते येतात, ते सांगतात, ते बोलतात, त्यांचे अनुभव सांगतात, जुन्या लोकांचे अनुभव सांगतात. आता आजच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आले, आज बी ते बोलले ना, कार्यकर्त्यांशी बोलतात, चर्चा करतात.
काय वाटतं तुम्हाला आता पुन्हा पक्षाला उभारी आणायची असेल तर?
नाही, निश्चितच आज जी ठाम तत्वाला धरून जी भूमिका घ्यायची आहे, म्हणजे जी घेतली पाहिजे ती सपकाळ साहेब घेत आहेत आणि राहुलजी त्या बाबतीत बोलले. एक बघा, 14 ते 24 10 वर्षाचा अनुभव घेतला आणि मोदी सरकारचा अनुभव घेऊन सुद्धा आणि त्या काळात राहुलजींच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाचा अनुभव घेऊन आम्हाला 100% वाढ केली. म्हणजे 50 जागा होत्या, 50च्या 100 जागा आल्या आणि BJPच्या 30% जागा कमी झालेल्या आहेत.
100 जागा आल्या तुमच्या त्यात, तर तुम्ही आशावादी आहात.
आशावादी निश्चितच आहे ना.
फक्त महाराष्ट्रात काँग्रेसचं
लोकांना जर अजून काही जणांना हे खोट्या नाट्या पद्धतीनं खोटी आश्वासनं देऊन, भूलथापा देऊन हे प्रभाव टाकतायत आणि अनेक स्वायत्त संस्था त्यांच्यासाठी काम करतात.
पण तरुण मुलं येत नाहीत काँग्रेसकडं.
नाही, आता येतील, येत नाहीत असं नाही, कारण जे काही आंदोलनं झालीत ती युवक काँग्रेसची आंदोलनं होत आहेत ना. आता मध्यंतरी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला पुण्यात, मुंबईत आंदोलन झाले, युवक कार्यकर्तेच करतायत आमचे. परंतु या एका आशेपोटी हे सरकार मोदींच्या मागे जात आहे, पण तो भ्रमनिरास
होईल असं तुम्हाला वाटतं?
100% होईल.
खरं तर नाही, मी तेच तर बघण्यासाठी त्याचा शेवटच मला तिथे करायचं झालं.
तुम्ही हे बघितलं का?
असं होतं की जेव्हा जनता दलाचं सरकार आलं होतं, मला मूलभूत जो फरक जाणवतो जनता सरकार आणि मोदी सरकारमध्ये, मोदी सरकारची रचना आणि रणनीती अत्यंत चाणाक्ष आहे. जनता सरकारने स्वतःच इतक्या चुका केल्या, इंदिराजींना अटक करण्याचा अट्टहास केला आणि त्यानंतर अवघ्या 2-2.5 वर्षामध्ये ते सरकार पडलं. इंदिराजी पुन्हा बहुमताने देशात पंतप्रधान म्हणून निवडून आल्या. ज्या जनता सरकारने 9 राज्यातली सरकारं बरखास्त केली होती, तशीच सरकारं पुन्हा इंदिराजींनी बरखास्त केली, तिथे पुन्हा काँग्रेसची राजवट आली. पण महाराष्ट्र असेल किंवा देशपातळीवरती असेल, गेल्या 3 दशकापासून काँग्रेसला एक हाती स्वतःची काही सत्ता मिळवता आलेली नाही. जे महाराष्ट्रात आहे ते देशपातळीवरती आहे. पण सुदृढ लोकशाहीसाठी एका चांगल्या विरोधी राजकीय पक्षाची गरज असते. तो भलेही पुढे चालून सत्ताधारी बनला तरी वावगं काय, शेवटी डेमोक्रॅटिक सेटअपमध्ये तेच अपेक्षित आहे. पण मला महात्माजींचं हस्ताक्षर या व्हिडिओच्या शेवटी दाखवायचं होतं, तर हे महात्माजींचं हस्ताक्षर आहे. हां, हे
ये मकान सच्चे सेवकों का यानी खिदमतगारों का निवास स्थान बना
बने.
संग्राम वर्धा, मोहन करमचंद गांधी, 6/2/1940.
आणि गंमत अशी आहे, महात्माजींचं साहित्य मी वाचलंय, तुम्ही वाचलेलं आहे. महात्माजी स्वतःला मी सनातनी हिंदू आहे असं म्हणायचं. गंमत असं आहे की हिंदुत्ववादी विचार असलेला राजकीय पक्ष आज सत्तेच्या स्थानावरती आहे आणि ज्या महात्माजींनी हिंदू हा धर्म हा आपली जीवनाची अविभाज्य पद्धती असं मानून सामाजिक वर्तन केलं, त्या महात्माजींच्या विचारधारेवरती ज्या काँग्रेस पक्षाची वाटचाल सुरू होणं अपेक्षित होतं, त्या काँग्रेस पक्षाची आजची जनमानसातली प्रतिमा अशी आहे की तो पक्ष अँटी हिंदू आहे, which is not true, कारण त्यांच्या कोरमध्ये त्या गोष्टी आहेत. आणि सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तर संघीय विचार मानणारे बरेच लोक काँग्रेस पक्षामध्ये होतेच की, आणि आत्ता साधारणपणे अल्पसंख्याकांच्या दृष्टीनं विचार करणारा राजकीय पक्ष आणि धोरणामध्ये प्रचंड गोंधळ असलेला राजकीय पक्ष अशी त्या पक्षाची प्रतिमा आहे. आणि मला जाता जाता एक सांगायला लागतं की 1991च्या उदारीकरणानंतर जो मध्यमवर्ग वाढला आहे तो वाढण्यामध्ये सगळ्यात जास्त आणि ज्याला तुम्हाला टाळताच येणार नाही असा वाटा फक्त काँग्रेस पक्षाचा आहे. मनमोहन सिंग सरकार म्हणजे मनमोहन सिंग अर्थमंत्री आणि PV Narasimha तेव्हा पंतप्रधान होते. आज त्याच मध्यमवर्गीयामध्ये ह्या काँग्रेस पक्षाबद्दलची किती आस्था आहे बरं, तुम्हाला काय वाटतं? जरा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं.
याच मुद्द्याला धरून मला एक जाणीवपूर्वक सांगावं असं वाटतं की आत्ता आपण महात्मा गांधींबद्दल सांगितलं, सनातन हिंदू धर्म संस्कार मानणारे, ती प्रत्येकाची या भारतात राहणाऱ्या भारतीय संस्कृतीशी मातीशी एकरूप होणाऱ्या प्रत्येक नागरिकाची ती एक व्यक्तिगत धारणा आहे आणि त्याचा मान सन्मान केला गेला पाहिजे. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको संमती दे भगवान, हे महात्मा गांधींचं भजन आहे आपण ऐकलं. अजून एक सांगायचं वाटतं की भारतीय संस्कृती परंपरा जोपासण्याकरता जेव्हा या भारतामध्ये इंदिराजींच्या काळात पहिला ब्लॅक अँड व्हाईट TV आला, नंतर कलर TV आला, तेव्हा नभोवाणी मंत्री गाडगीळ साहेब होते. राजीव गांधी पंतप्रधान असताना त्यांनी सांगितलं की या TVचा उपयोग आपल्याला भारतीय संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्याकरता केला पाहिजे. आणि म्हणून जे आज काँग्रेस हिंदू विरोधी म्हणतात ना, त्यांना मला सांगावंसं वाटतं आपल्या माध्यमातून की रामायण आणि महाभारत या सिरियल 292 म्हणजे साधारण 2.25 वर्ष फक्त आणि फक्त काँग्रेसने दाखवले.
फक्त आता मी इथेच तुम्हाला थांबवतो.
आणि दर रविवारी सकाळी 10 वाजता महाभारत रस्ते सुन्न पडायचे एकदम. आणि महाभारत आणि रामायण ह्या दोन सिरियल काँग्रेसनी अत्यंत जबाबदारीनं भारतीय संस्कृतीची परंपरा हे म्हणजे त्याला एक उजाला देण्याचं काम केलं आणि आणि हे केलं ना, म्हणजे आज घराघरात
त्या काळामध्ये केलं. पण त्याचे राजकीय उलटे परिणाम असे झाले की जेव्हा बाबरी मशिदीच्या संदर्भातलं आंदोलन सुरू होतं, नेमकं त्याच काळामध्ये ह्या दोन धार्मिक मालिकांचा प्रभाव भारतीय समाजमनावरती इतका प्रचंड होता, जे आता ह्यांनी सांगितलं की अक्षरशः रस्ते सुनसान व्हायचे. मी त्याचा साक्षीदार आहे. आम्ही सुद्धा तो एपिसोड बघण्यासाठी शालेय जीवनामध्ये सुद्धा ते एपिसोड बघण्यासाठी गर्दी करायचो. तो मुद्दा आहेच की त्याचा जो काही परिणाम असेल. पण तुम्हाला काय वाटतं की काँग्रेस पक्षाची आत्ताची जी वाटचाल आहे ती सुधारण्याच्या दृष्टीनं काय करायला हवं? विशेषतः आत्ताचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत ते जरा अधिकच जबाबदारीनं बोलत आहेत असं माझं आकलन आहे. कॅमेरावर निकेतन माणेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.